आपल्या मागली समधी पनवती निघून जाती.
खंडोबाचं मंदिर अशा प्रकारे आहे.
हे यात्रा 25 तारखेपासून चालू होऊन ते 7-8 तारखेपर्यंत चालते.
मित्रांनो, ही यात्रा डिसेंबर ते जानेवारी या महिन्यांच्या दरम्यान आयोजित केल्या जाते आणि या यात्रेमध्ये जनावरांचा बाजार आणि पशु प्रदर्शन भरत असते. त्यामध्ये घोडे, गाढव, उंट, देवणी, लालकंधारी वळू, गाई, कुत्रे, कोंबडे, ससे, मांजरी प्रदर्शनासाठी आणि विक्रीसाठी आणल्या जातात. माळेगाव यात्रेमध्ये 10,000पासून 12 लाख रुपयांपर्यंत किमतीचे घोडे येत असतात. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात चादराचा बाजार भरतो. त्यामध्ये घोंगड्या, शाली, बेडशीट, रग, लहान मुलांसाठी खेळणे, आणखीन बऱ्याच काही गोष्टी या ठिकाणी आपल्याला मिळतात. घेऊ घेऊ. मामा, कुठून आले आपण? गाव? हा, टेंभुर्णीवरून आले आहेत. बघू शकता मित्रांनो, या ठिकाणी घोंगड्या आहेत सर्व प्रकारच्या आणि ह्या जत्रेमध्ये सर्वात जास्त घोंगड्याची खरेदी केली जाते. तर बघू शकता, अशा प्रकारच्या घोंगड्या आहेत या ठिकाणी.
इथे फोटो काढला लागते हो, काढता का? हा. आता आपण देवाच्या मुख्य प्रवेशद्वारावर आलो आहोत. समोर बघू शकता भव्य दिव्य असं मुख्य द्वार आहे मंदिराचं. आपण आतमध्ये जाऊन दर्शन घेणार आहोत. यात्रेदरम्यान दर्शनासाठी भक्त भाविकांची मोठ्या प्रमाणात आपल्याला या ठिकाणी गर्दी बघायला मिळते. मंदिरामध्ये आल्यावर आपल्याला मंदिराचा आतमधून अशा प्रकारे गाभारा बघायला मिळतो. समोरून बघू शकता तुम्ही आतमधून मंदिराचा पूर्णपणे गाभारा कशा प्रकारे आहे. खंडोबाच्या दर्शनाला जाण्याआधी आपल्याला समोर खंडेरायाचा घोडा बघायला मिळतो. त्याचे दर्शन घेऊन देवळाच्या मुख्य गाभाऱ्याकडे आपण जाऊयात. मित्रांनो, देवळाच्या आतमध्ये गेल्यावर आपल्याला खंडेरायाची आणि म्हाळसा देवीची चांदीची मुखवटे पाहायला मिळतात.
25 तारखेपासून झाले ना?
हां, 25 तारखेपासून भरपूर व्यापारी घोड्याचे, उंटवाले, शेळ्या, मेंढ्या, बकरे, पुन्हा व्यापारी कपड्याचे, ते भरपूर आधीच 8-15 दिवस आकाश पाळणे मोठे मोठे सगळे आधीच येऊन बसलेले असतात. ते यात्रा 25 तारखेपासून चालू होऊन ते 7-8 तारखेपर्यंत चालते. आणि हो, भरपूर भाविक भक्त रोज संख्येने, मोठ्या संख्येने दर्शन घेऊन जातात.
8 तारखेपर्यंत चालते जवळपास.
सर्वांना सगळे सहकार्य आहे.
दर्शन केल्यानंतर मंदिराच्या पाठीमागे वरती गेल्यावर महाप्रसादाचं नियोजन केलेलं असते.
या ठिकाणी महाप्रसाद चालू आहे, बघू शकता, भात आणि वरण.
सर्व भक्त भाविक या ठिकाणी महाप्रसादाचा आस्वाद घेताना आपण बघू शकता. या ठिकाणी अशी भावना आहे की मंदिरावर खोबरं आणि हळद उधळल्याने मनातल्या सर्व मनोकामना पूर्ण होतात.
आणि बघू शकता मंदिर, तिकडे पूर्ण यात्रा आहे आणि हे शिखर आहे समोरून तिकडे. आणि पूर्ण जत्रा जी आहे ते या इकडे पडे आहे, बघू शकता. पूर्णपणे जत्रा जी आहे त्या ठिकाणी भरलेली आहे. आगस पाळणा समोर बघू शकता.
सर्कस नाटकासोबतच लावणी डान्सचे ग्रुप या ठिकाणी कला सादर करतात आणि ती कला बघण्यासाठी भक्त भाविक जी लोकसंख्या असते, लोक असतात, ते पूर्णपणे मोठ्या संख्येने या ठिकाणी हजेरी लावतात आणि त्याचा मनमुरादपणे आनंद घेतात, स्वाद घेतात. या यात्रेमध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे देवाची पालखी असते.
या यात्रेत बऱ्याच प्रकारचे स्टॉल लावले जातात, जसे की देवाचा प्रसाद, पेढा, जिलेबी, व्हेजवाल्यांसाठी खिचडी, भजे, पोहे आणि नॉनव्हेजवाल्यांसाठी चिकन, मटन, बॉईल केलेली अंडी तसेच ज्वारीची भाकर पण या जत्रेमध्ये मिळते.
मामा आपले कुठले आहेत?
आम्ही लवराळचे आहेत.
हा, लवराळचे.
लवराळ.
कधीपासून येत आहे या जत्रेला?
आम्ही 40 वर्षापासून येतो.
40 वर्ष जवळपास झाले आणि कंटिन्यू मामा या ठिकाणी हॉटेल टाकत असतात. बघू शकता, एक नंबर आहे. आपल्याकडे काय काय मिळते?
आमच्याकडं चिकन मिळते, मटन मिळते, चिकन अंडी मिळते, बॉईल अंडं मिळते, बुर्जी मिळते आणि ज्वारीची भाकर मिळते.
हा, हा, बरं बरं, हा. तर बघू शकता मित्रांनो, या ठिकाणी एक नंबर असं हॉटेल आहे, त्यांनी टाकलेलं आहे. कुठून आहेत आपण?
मी माळेगाव यात्रेचाच आहे.
इथलेच आहेत तुम्ही? बरं बरं.
हा,
आपलं किती दिवस चालते आणि यात्रा?
यात्रा अजून 15 दिवस चालतीये.
काय यात्रेबद्दल काय बोलता?
यात्रा आमच्या गावची नंबर 1 यात्रा, दक्षिण भारतातली सगळ्यात
हा हा, दक्षिण भारतामध्ये सगळ्यात मोठी यात्रा भरत असते मित्रांनो. बघू शकता खूप मोठी गर्दी आहे या ठिकाणी आणि प्रसादाचे दुकानं वगैरे आहेत. ह्या प्रसादाला कोणता म्हणतात?
खोबरं भांडार.
हा, खोबरा भंडार आहे, बघू शकता मित्रांनो. आणि इकडं पॅकिंग केलेलं खोबरं आहे, हळद.
बऱ्याच काही वस्तू फिक्स रेटमध्ये पण मिळतात, जसे की काही पण घ्या 100 रुपयामध्ये खेळणी किंवा घड्या असतील. वय झालेल्या म्हाताऱ्या बाबांसाठी, व्यक्तींसाठी भारी भारी अशा शानदार अशा काठ्या या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतात.
कुठून आहेत मामा आपण? गाव हिंगोलीहून आले आहेत. बघू शकता मित्रांनो, काठ्या घेऊन आले आहेत मामा या ठिकाणी. सगळ्या प्रकारच्या काठ्या आहेत. मामा आपलं गाव कोणतं? आखाडा बाळापूरहून आलेले आहेत ते, बघू शकता.
जास्त करून इथे घोंगड्यांची विक्री केल्या जाते. समोर बघू शकता खूप प्रकारच्या घोंगड्या आणि क्वालिटीमध्ये अशा घोंगड्या आपण या ठिकाणी बघू शकतो. आपल्या दैनंदिन जीवनात लागणाऱ्या प्रत्येक वस्तूंचा सेपरेट स्टॉल या ठिकाणी लावलेला असतो.
सावळीच्या धाग्यापासून हातात पायात बांधल्यावर भूत क्यात करणे कवटात ही काय चालत नाही.
सारख्या मागवा रे.
हा धागा सुंदर सुंदर रीतीचा आहे, चांगल्या रीतीचा धागा आपल्या मागली समधी पनवती निघून जाती.
आपण आता मंदिराच्या मार्गाने जात आहोत. समोर बघू शकता अशी भली मोठी कमान आहे आणि हा मार्ग मंदिराकडे जाण्याचा आहे. या ठिकाणी पण आपल्याला भरपूर असे दुकानं बघायला मिळतात. महाप्रसादासाठी या ठिकाणी हा दुकान आहे, नारळ वगैरे प्रसाद आहे या ठिकाणी.
मुख्य मंदिराच्या बाजूला आपल्याला या ठिकाणी दोन अशी मंदिरं बघायला मिळतात आणि त्यामध्ये महादेवाची पिंड आहे. आपण या ठिकाणी दर्शन घेतलं आणि बघू शकता तुम्ही समोर.
बरोबर. तर मित्रांनो, फायनली दर्शन करून झालेलं आहे आणि पाठीमागे बघितलं तुम्ही संपूर्ण मंदिर. हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. मालेगाव यात्रेतले व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवर बघायला मिळणार आहेत आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.